ठिकाणी सेवा रुजू केली आणि त्यानंतर आपण सहस्त्रचंडीचा हवन आपण या ठिकाणी सर्व सेवेकऱ्यांसमवेत ही सेवा रुजू केली. अनेक सेवा परमपूज्य गुरुमाऊली 2007 पासनं आपल्या सर्वांना विविध तीर्थक्षेत्री नेऊन भागवत असेल, नवनाथ असेल, श्रीपाद चरित्र असेल, गुरुचरित्र असेल, ही सतत सेवा सर्वसामान्य सेवेकऱ्यांकडून, सर्वसामान्य भाविक भक्तांकडून परमपूज्य गुरुमाऊली करून घेत असतात. खऱ्या अर्थाने या सेवेचं महत्त्व तुम्हा आम्हाला जरी वेळ जात असेल तरी वाटत असेल की, पण खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला पुढील वाटचालीसाठी याची अत्यंत गरज आहे. जर का तुम्ही अनेक ठिकाणी आता भविष्यवाणी बघत असाल, पुढील येणारा 2030 पर्यंतचा काळ हा अतिशय कठीण प्रसंग आहे. त्यात कुठलाही मानवाला सुटका नाही आहे. त्यातनं जर का आपल्याला सुखरूप बाहेर पडायचं असेल तर त्याला फक्त सेवा हा एकच पर्याय आहे. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली अनेक वेळा आपल्या सेवेकऱ्यांना 2007 पासून प्रत्येकांना सांगत आहेत की अब्जचंडीची सेवा अपूर्ण आहे, ती पूर्ण करा, जेणेकरून आपला महाराष्ट्र, आपला भारत देश सुरक्षित आणि संस्कृत सुरक्षित राहील, अबाधित राहील. म्हणून आपल्याकडून परमपूज्य गुरुमाऊली वारंवार विविध प्रकारच्या सेवा करून घेत असतात. त्याच सेवा आता येणाऱ्या 25 ऑक्टोबर या दिवशी परमपूज्य गुरुमाऊली घोर कष्टोद्धारक सेवा, ही सेवा कधी कुणी पाहिली नसेल, कधी कुणी ऐकली नसेल आणि कधी कुणी केलीही नसेल, पण दत्त महाराजांनी प्रत्यक्षात ही सेवा सांगितलेली आहे की ज्यावेळेस या भूमीवर अतिशय वाईट प्रसंग येईल, त्या प्रसंग अवधानात जर का 1 लाख पाठ या दत्तवज्र कवचाचे आणि घोर अष्टकाचे केले तर या संपूर्ण भूमीची संरक्षण करण्याची जबाबदारी मी स्वतः स्वीकारेल. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी येणाऱ्या 25 ऑक्टोबरला श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी सर्व सेवेकऱ्यांना आव्हान केलेले की या ठिकाणी येऊन आपल्याला दत्त वज्र कवच आणि घोर अष्टक कष्टोद्वारक हे जे काही अतिउच्च सेवा आहे, ज्यांनी सिद्धमंगल पादुका पूजन केली असेल त्यांना विशेष या सेवेचं महत्त्व कळेल, कारण ही पूजा तशी 4 तासाची पूजा आहे आणि जवळजवळ प्रत्येक सेवेला 11-11 जणांचा ग्रुप करून आपण तो त्या ठिकाणी ती पूजा करून घेत असतो. या पूजा करण्याचं पाठीमागचं जे काही कारण आहे ते म्हणजे येणाऱ्या 2030 पर्यंत ज्या काही अघोर संकट आहेत, त्यात भूकंप आहे, सुनामी लाटा आहे, दहशतवाद आहे, मानव निर्मितीने काही केलेले घातपात आहेत, या सर्वांपासून तुम्हा सर्वांचं संरक्षण व्हावं आणि पुढे येणाऱ्या महामारी जे आत्ताच आपण 2019 साली सर्वांनी पाहिली कोरोना, त्याच्यापेक्षा भयान परिस्थिती आपल्याकडे या 2 वर्षामध्ये उभी राहणार आहे. आणि त्यासाठी तुमच्या आमच्याकडे असणारे धन दौलत पैसा अडका इस्टेट त्यावेळेस कुणीही पाहणार नाही, कुणीही विचारणार नाही. प्रत्येक जण आपल्या जीवासाठी धावपळ करत असेल आणि म्हणून ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये, आपल्या कुटुंबावर येऊ नये, आपल्या देशावर, राज्यावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर येऊ नये म्हणून काही बंदोबस्त परमपूज्य गुरुमाऊली वारंवार सेवेद्वारे करत आहे. म्हणून सर्वांना आव्हान आहे की ही एक चांगली नामी संधी आहे की आपल्याला दिवाळीची सुट्टी, त्यात माऊलींनी लोकांना कारण सांगता येत की बाबा सुट्ट्या नाही आहेत किंवा मुलांच्या शाळा आहेत त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी येऊ शकत नाही. पण दिवाळीच्या सुट्टीमध्येच परमपूज्य गुरुमाऊलींनी 24, 25 आणि 26 हे 3 दिवस श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी या सेवेचं आयोजन, नियोजन, प्रयोजन केलेलं आहे. तर आपण वेळात वेळ काढून या सेवेला सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, हे सर्वांना आव्हान. अधिक माहिती आपण आपल्या ग्रुपवर वारंवार सोडत असतो, ती जर का तुम्ही व्यवस्थित ऐकली, वाचली तर तुम्हाला त्याच्या पाठीमागचं महत्त्व तुमच्या लक्षात येईल. कारण आपण बऱ्याच वेळा इथं सांगून यदा कदाचित आपल्या ध्यानात राहील किंवा नाही राहील, पण जर का आपण त्याच्यात मनन चिंतन एकत्र करून जर का ते ऐकलं तर आपल्याला नक्कीच त्या सेवेला हजर राहण्यासाठी आपलं मन 100% तयार होईल. म्हणून सर्वांना विनंती की आपण या येणाऱ्या 25 ऑक्टोबरला श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी येण्याचं प्रयोजन करावं. आपण आपल्या केंद्रातनं सुद्धा गाडीचं नियोजन करत आहोत, पण प्रत्येकाकडे गाड्या आहेत, त्यामुळे आपण स्वतंत्र आपल्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी घेऊन येऊ शकता. ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी आपण केंद्रातनं बस करणार आहोत, त्याचं नियोजन पुढील गुरुवारी आपल्यापर्यंत मांडलं जाईल, तरी आपण त्याची तयारी आतापासूनच करावी. आता येणारा पुढील आठवडा आपल्या सर्वांना जी दिवाळी सुखाची समृद्धी, अनेक सेवा, अनेक छोटे मोठे उपाय योजना, तोडगे, त्याच्यासाठी आपलं सर्वांचं आर्थिक पाठबळ मजबूत व्हावं म्हणून परमपूज्य गुरुमाऊली आपल्याकडून सेवा करून घेत असतात. त्यात हा दीपावली संच आहे. दीपावली संचामध्ये आतमध्ये त्यात असणारी जी सेवा आहे त्यात सेवेची सर्व माहिती, त्यात सेवेला साहित्य लागणारं जे साहित्य आहे ते साहित्य सुद्धा त्या बॉक्समध्ये आहे. हे आता लक्ष्मी प्राप्ती करणारी अतिउच्च कोटीची सेवा 13 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण घरच्या घरी करायचे आहे. त्यात कशा पद्धतीने करायचं, कुठल्या दिवशी काय करायचं अशी संपूर्ण माहिती या दिवाळी संचामध्ये दिलेली आहे. त्यात श्री नारायण पोटली आणि श्री बालाजी पोटली सुद्धा त्या परमपूज्य गुरुमामांनी यावेळेस ॲड करून दिलेली आहे, जी आपल्याला बऱ्याच सेवेकऱ्यांनी मागणी केल्यानंतर यावर्षी आदरणीय दादासाहेबांनी त्या बॉक्समध्ये त्याची निर्मिती केलेली आहे. म्हणून हा बॉक्स प्रत्येकाने घरी घेऊन जाऊन 13 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत आपण ही सेवा करायची आहे. यदा कदाचित आपल्याला या 7 दिवसात नाही जमलं तर शेवटच्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी का होईना ही सर्व सेवा आपण आपल्या वास्तूमध्ये करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी प्राप्त राहील. त्या लक्ष्मी म्हणजे आणि पैसा याच्यात अनेक बाबी आहेत की पैसा हा जो आहे तो माणसाला बसू देत नाही किंवा त्याचा जो काही अनाठाई खर्च आहे त्यात कोर्ट कचेरी असेल, दवाखाना असेल, व्यसनाधीन असतील, हा पैसा आहे. आणि जो स्थिर आपल्याकडे राहणारी असते ती लक्ष्मी असते. म्हणून त्याला लक्ष्मी स्वरूपात जर का आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर आपण श्रीयंत्र असेल, ही दीपोळीचा संच असेल, यात आपण दररोज त्या यंत्रावर कमळगट्ट्याच्या माळेवर श्रीसुक्त म्हणून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून जर का आपण लक्ष्मी स्वरूपात तिला आपल्या तिचा सन्मान केला आपल्या वास्तूमध्ये तर यदा कदाचित आपल्याला जो काही अनाठाई खर्च आहे त्या खर्चाला पाबंदी लागेल आणि आपल्याकडे स्थिर लक्ष्मी राहील. कारण पैसा भरपूर येतो पण टिकत नाही. सर्वांचा प्रश्न आहे, लाखो रुपयांनी पगार आहे पण पुढचा पगार येण्याच्या आधी सगळा खुडखुडत झालेला असतो. आणि म्हणून आपण ही लक्ष्मी जर का स्थिर करायची असेल तर ह्या सेवा करणार.